खोके सरकारचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
तेरा तालुक्यामधलं दाखवतो. तेरा तालुक्यामध्ये आपण प्रत्येक तालुक्यात निधी दिलेला आहे.
सरकार पन्नास खोक्याचे.
की आपल्या इथं डीपीसी मध्ये खासदार आणि आमदार हे निमंत्रित आहे, निमंत्रित.
डीपीडीसी अन्याय केला त्यांच्यावर वगैरे वगैरे.
मी तुम्हाला तेरा तालुक्यामधलं दाखवतो. तेरा तालुक्यामध्ये आपण प्रत्येक तालुक्यात निधी दिलेला आहे, पुणे शहरामध्ये निधी दिलेला आहे. मी तुम्हाला व्यवस्थितपणे त्याचे आकडे देखील सांगेन. नंबर एक. नंबर दोन, मी मागेही सांगितलेलं होतं की आपल्या इथं डीपीसी मध्ये खासदार आणि आमदार हे निमंत्रित आहे, निमंत्रित. त्याच्यामुळं त्यांना त्यांचं त्यांचं म्हणणं मांडण्याचा जरूर अधिकार आहे, लोकशाही आहे. आणि त्यांनी काही मांड मांडलेलं असेल तर मी त्याबद्दल जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने दाखवून देईल की कसे कसे निधी आपण दिलेले आहेत. आता काल परवाच आमची एक मीटिंग झाली, त्याच्यात जेजूरची पाणी पुरवठा स्कीम आपण मंजूर केली, सासवडची केली, माळेगावची केली, अशा अनेक ठिकाणच्या स्कीम आपण पिण्याच्या पाण्याच्या मोठ्या नव्वद कोटी, शंभर कोटी, दीडशे कोटी, हे काय आपण पक्ष बघून करत नाही. शेवटी आम्ही राज्याच्या सरकारचं प्रतिनिधित्व करतो, आम्ही जिल्ह्याचं प्रतिनिधित्व पालकमंत्री म्हणून करतो. त्याच्यामुळं याच्यात काय आता कसं त्यांच्या मनात आलं, काय आलं, मी कलेक्टरांना विचारलं, पण कलेक्टर म्हणले मी इथं कामात होतो, त्याच्यामुळे मला काही माहित नाही. आर डी सी आणि ऍडिशनल कलेक्टर त्यांना ते भेटलेले आहेत, तर काय झालं काय नाही चर्चा मी ते माहिती घेतो.